Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज मालेगावातील काही तरुणांकडून एक आगळा वेगळा अनोखा स्तुत्य उपक्रम रावळगाव नाक्यावर बघायला मिळाला. हे तरुण तोंडावर ऑक्सिजन मास्क लावून उभे असल्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. त्यांच्या हातात वृक्षाचे रोपटे होते. ते जनतेला सावध करत होते की आज जर आपण झाडे नाही लावले तर पुढे अशा पद्धतीने ऑक्सिजन लावूनच फिरावे लागेल, तर आत्तापासूनच आपण झाडे लावा व झाडे जगवा यासाठी ते जीव तोडून संदेश देत होते आणि त्याचबरोबर जनतेला झाडाचे रोपटेही देत होते. वन विभाग मालेगाव, युवा क्रांती फाउंडेशन, विश्वमानव रुहानी केंद्र, छत्रपती व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा अनोखा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी बंडू माहेश्वरी, ललित बांबरे, ललित पवार, किरण ठाकूर, मुकेश मोरे, समाधान लवाटे, सागर हिरे, अमित महाजन, संभा साळुंके, आबा बच्छाव आदी उपस्थित होते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मालेगावचं वातावरण पंचेचाळीस पर्यंत पोहोचलं आहे. आपल्या गावाला झाडच नाहीये. होय, तू तू इथं फ्रंटला येणार आहे, तू मेन आहे इथं, तू फ्रंटला आहे. ऑ- ऑक्सिजनवाला माणूस इथं आहे. इकडं बाय, हे बा, पुढं तुम्हाला ऑक्सिजनची गरज पडू शकते. तुझं नाक, अरे इकडं घेणार आहे, ते सोडून दे, ते जाऊ दे, ते नको धरू तू. अरे हे मला नळी दिसत नाही ना. हा, घे, झाला, चल चल, जाय ना जाय. ये रे ललित.
इथं दे ना.
काळाची गरज झालेली आहे. पावसाळा चालू आहे तरी पण पाऊस पडत नाहीये. गरम तर असं होतं का उन्हाळा चालू आहे. आपल्यासारखे दिवस कुठे जाणार आहे, पण आपल्या मुलांना ऑक्सिजन माहिती होणार नाहीये. त्यामुळे आताच आपण तयार केले झाडांची, म्हणजे भरायला सुरुवात केली तर कोणाला पण माहिती नाही होणार नाही, पाऊस पण वेळेवर नाही. त्यामुळे झाडं लावा, हा झाडं लावा फक्त.
ए दे रे हात दे. किरण यार, तू फ्रंटला ये.
त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला, तिकडे
त्या कुंड्या नको यार, दिसत नाही ना ते, ती नळी दिसत नाही ना आम्हाला.
काका, वाचवायचं झाड फक्त घेऊन जाऊन ठेवायचं नाही, हा लावायचं नाही झाड, कारण की ते काळाची गरज झाली ना.
बंद आहे, आत्ता चालू केलं.
ए ते का ठीक आहे, ते का उद्या परवा परत येणार आहेत, कारण की आता काळाची गरज झालेली आहे काका. तुम्ही बघताय पावसाळा तरी पण तुमचा घाम निघतोय, तर का बरं निघतोय? झाडच नाहीये.
अहो तुम्ही आहे पण शहरमाल्यामध्ये नाही ना झाडांचं.
आपण तुम्ही हे बघा, आता इथे झाडं दिसत आहे, त्यामुळे लोक काय बोलतात झाडं आहेत ना, झाडं दिसत हे फक्त डोळ्यासमोर दिसत त्यामुळे झाडं आहेत.
लावा लावा.
फक्त लहान भावासारखं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.